अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी भक्तांनो, येत्या 30 तारखेला म्हणजेच 30 एप्रिल 2025 रोजी येत आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी तर्पण विधी, पिंडदान, दानधर्म, सेवा या गोष्टी आवर्जून कराव्यात. 3 पिढ्यांपर्यंतचा pitrudosh शांत करण्यासाठी पितरांची कृपा प्राप्त व्हावी म्हणून तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना पितृदोषाचा त्रास असतो. कुणाला कमी तर कुणाला अधिक, कुणाला माहिती असतो तर कुणाला माहिती नसतं, परंतु बऱ्याचशा जणांना पितृदोषाचा त्रास असतो. तर त्यामुळे पितृदोषामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या संसारात ज्या काही अडचणी येत आहेत त्या दूर होऊन तुमची अडलेली कामे पूर्ण व्हावीत यासाठी वर्षातील हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी पितृलोकातून पितृ आपल्या घरी येत असतात. त्यामुळे या दिवशी पितरांसाठी सेवा, दानधर्म, पूजा अर्चा ह्या गोष्टी आवर्जून केल्याच पाहिजेत. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पितरांसाठी या दिवशी पूजा कशी करावी अतिशय साधी सोपी पद्धत तुम्हाला शेअर करणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मूळ घरी जरी तर्पण विधी, पिंडदान होत असलं, या दिवशी केलं जात असलं तरी सुद्धा तुम्ही जगाच्या पाठीवर नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त जिथे कुठे राहत असाल तिथे तुम्ही कशा पद्धतीने सेवा करू शकता, काय दान करू शकता पितरांसाठी, हेही मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर फक्त सासरे नसतील, म्हणजे तुमचे सासरे वारलेले असतील तर तुम्ही पूजा कशी करायची, आणि जर तुमच्या सासूबाई वारलेल्या असतील तर पूजा कशी करायची, किंवा तुम्हाला सासूबाई आणि सासरे दोघेही नाही आहेत तर पूजा कशी करायची, किंवा तुम्हाला सासू सासरे दोघेही आहेत मग त्यांनी त्यांच्या सासू सासऱ्यांची किंवा त्यांच्या 3 पिढ्यांपर्यंतच्या पितरांची पूजा कशी करायची, अशी सगळी माहिती आणि तितक्याच सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. स्वामी भक्तांनो, यंदा 2025 मध्ये 30 एप्रिल या रोजी बुधवारी अक्षय तृतीया आलेली आहे आणि अक्षय तृतीया ही तिथी जी आहे ती आपल्या सर्वांना माहितीच आहे की हे 3.5 मुहूर्तांपैकी एक मानली जाणारी अशी शुभ तिथी आहे. ही तिथी 29 तारखेला सायंकाळी 5:30 सुरू होत आहे आणि 30 तारखेला दुपारी 2 वाजून काहीतरी मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपण अक्षय तृतीया जी आहे ती 30 तारखेला साजरी करणार आहोत.
आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे एकत्रित पूजन सुद्धा केलं जातं. तर त्यांचे एकत्रित पूजन करण्याचा सुद्धा शुभ मुहूर्त असतो, तो वेगळा असतो. तो शुभ मुहूर्त मी आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे. आणि या दिवशी त्या शुभ मुहूर्तावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे एकत्रित पूजन कसं करावं याबद्दलची माहिती देखील आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ते तुम्ही बघू शकता किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. स्वामी भक्तांनो, बघा, पितरांची सेवा करण्याचा मुहूर्त किंवा ज्याला आपण वेळ म्हणू शकतो तर ती दुपारी 12 ते 3 ही वेळ असते पितरांची सेवा करण्यासाठीची. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला तुमच्या पितरांची सेवा करायला सुरुवात करायची आहे. समजा आता तुम्ही नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी राहता आणि तुम्ही तर्पण किंवा पिंडदान या गोष्टी नाही करू शकणार, मग अशा वेळेला दुपारी 12 ते 12:30 या वेळेत तुम्ही काय करायचं तर तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे, हॉलची असू द्या किंवा कोणत्याही रूमची असू द्या, जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला एक छोटासा पाट ठेवायचा आहे. त्याच्यावर मुठभर किंवा आपण एखादी वाटी, एखादा ग्लास तांदूळ टाकायचे आहे आणि त्या तांदळावर न वापरलेली एक नवीन पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये जे कोणते तेल तुम्ही देवासाठी वापरता ते तेल टाकायचं आहे आणि सिंगल वात त्यामध्ये लावायची आहे. लक्षात असू द्या, ज्यावेळेस आपण पितरांसाठी दिवा लावत असतो ना तर त्यावेळेस सिंगल लांब वात आपण लावत असतो, तर ती लावायची आहे आणि दक्षिणेकडे ज्योत करून हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आणि आसन घेऊन जेव्हा आपण दिवा लावतोय तर त्यावेळेला ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः हा मंत्र कमीत कमी 11 वेळा म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या 3 पिढ्यांपर्यंतच्या पितरांची नावं माहीत असतील तर त्या नावांचा उल्लेख करायचा आहे, उच्चार करायचा आहे. आणि जर नावं माहीत नसतील तर मग तुमचं आडनावाचा उच्चार करून या आडनावाच्या घराण्यातील जे पितृ आहेत असे प्रकारे उच्चार करायचा आहे. आणि सासू सासऱ्यांचे नाव माहीत असतील, जे कोणी वारलेले आहेत त्यांचे नाव माहीत असतील तर त्यांचे नाव तुम्ही घ्यायचं आहे. आणि 3 पिढ्यांपर्यंतचे जे पितृ असतील त्या सर्व पितरांना नमस्कार म्हणायचा. माझ्याकडून आपल्या घरातील लहानांकडून मोठ्यांकडून काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल क्षमा करा. आणि तुमचं जर का एखादं अडलेलं काम असेल, संसारामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही समस्या असतील तर त्या सुटाव्या यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि इथून पुढे जशी मला शक्य होईल तशी मी आपली सेवा करील. माझ्या सेवेचा स्वीकार करा व तुमच्या आशीर्वादाने माझं हे काम होऊ द्या, माझा संसार सुखाचा होऊ द्या, घरामध्ये पैसा वगैरे सगळं व्यवस्थित टिकू द्या, सर्वांचे आरोग्य चांगले असू द्या आणि जे काही तुम्हाला वाटते तर ते प्रार्थना तुम्ही करायची आणि त्यानंतर तुम्हाला pitru ashtak पठण करायचं आहे किंवा तुम्ही पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र सुद्धा म्हणू शकता. हे तुम्हाला गुगलवरही भेटून जाईल स्तोत्र सगळे, किंवा आपल्याकडे जर तुमच्याकडे जर नित्यसेवेचं स्वामी समर्थांच्या नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये देखील पितरांच्या सेवेमध्ये हे स्तोत्र त्या ठिकाणी लिहिलेले आहेत, तिथून तुम्ही ते पठण करू शकता. तर ही सेवा तुम्हाला फक्त करायची आहे. आणि जर तुम्ही पिंडदान, तर्पण विधी करू शकणार नसाल तर आणि सेम याच पद्धतीने दिवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे सूर्य मावळल्यानंतर तुम्हाला लावायचा आहे दक्षिण दिशेकडे. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जिथे कुठे आहात तिथे तुम्हाला पाण्याने भरलेला एखादा नवीन माठ, घरातील जुना घ्यायचा नाहीये तर नवीन एक माठ आणायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. तर पाण्याने भरलेला हा जो माठ आहे ज्याला सुरई म्हटलं जातं, छोटी असते बघा ती, तर पाण्याने भरलेली सुरई या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब व्यक्तीला तुमच्या पितरांचं स्मरण करून त्यांचं नाव घेऊन तुम्ही दान करू शकता. आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या सुटाव्या यासाठी प्रार्थना वगैरे तुम्ही करायचं आहे. समजा हे दान घेणारं कोणी नसेल तर घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं मंदिर असेल तर तिथे तुम्ही हे ठेवून आलात तरी तिथे ते दान केलात तरी सुद्धा चालतं. आता समजा तुम्हाला ही पितरांची पूजा जी आहे तर ती प्रॉपर पूजा तुम्हाला घरी करायची आहे आणि तुमचे सुरुवातीला सासू आणि सासरे तुम्हाला दोन्ही नसतील तर कशा पद्धतीने ही पूजा करायची ते सांगते. समजा आता तुम्हाला सासू आणि सासरे दोघेही नाही आहेत, मग अशा वेळेला काय करायचं तर दुपारी 12 वाजता पूजेला सुरुवात करायची. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही स्वतः बसायचं आहे आणि दक्षिण दिशेला समोर एखादा पाट तुम्हाला ठेवायचा आहे. त्या पाटावर एक स्वच्छ असे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. शक्यतो जास्त भडक रंगाचे नसावे, सायलेंट कलरचे किंवा शुभ्र वस्त्र तुम्ही अंथरून घेऊ शकता. तुम्हाला बसण्यासाठी आसन तुम्ही घ्यायचं आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्या आणि त्यानंतर एक पत्रवाळी जे तुम्हाला घ्यायची आहे पत्रवाळी घ्या किंवा ती नाही भेटली तर एखादे ताट तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालतं. त्यावर तुम्हाला जसं असं पावशेर किंवा किलोभर किंवा 1.25 किलो, खूप कमी पण नाही आणि खूप जास्त पण नाही, असे तुम्हाला थोडेसे गहू किंवा एखादे तांब्या भरून गहू असे टाकायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला एक मोठा माठ ठेवायचा आहे. जसं की तुम्हाला फोटोमध्ये दिसतंय तर तसा एक मोठा माठ घ्यायचा आहे, याला केळी म्हटलं जातं आणि काही जण त्याच्यावर एक छोटा माठही ठेवतात, बघा त्याला करा म्हटलं जातं. आता तुम्हाला सासू सासरे दोन्हीही नाही आहेत म्हणून आपल्याला केळी आणि करा ही दोन्हीचीही पूजा करायची असते.
जसे जसे पावलोपावली गावावर अंतर बदलत जातात ना, तसे तसं पूजा पद्धती बदलत जातात. आता काही ठिकाणी खाली मोठा माठ आणि त्याच्यावर छोटा माठ असा ठेवला जातो, म्हणजे केळी आणि करा एकावर एक रचले जातात, ठेवले जातात पूजेसाठी. परंतु काही ठिकाणी आजूबाजूला ठेवण्यात येतात. आमच्याकडे आजूबाजूला केळी आणि करा याची मांडणी करून पूजा करण्याची पद्धत आहे. तुम्ही तुमच्या भावकीमध्ये किंवा जे काही वडीलधारी कोण असतील त्यांना विचारून घ्या आणि त्यानुसार ह्या पूजेची मांडणी करा. केळी म्हणजे ज्यांना सासू नाहीये तर त्यांनी केळीची पूजा करायची असते आणि ज्यांना सासरे नाही आहेत त्यांनी कराची पूजा करायची असते. पण तुम्हाला सासू सासरे दोन्हीही नाही आहेत तर मग खाली प्लेट किंवा पत्रावळी घेतली, त्याच्यावर गहू ठेवला, त्याच्यावर आपली केळी म्हणजे मोठा माठ ठेवायचा, त्या माठामध्ये पाणी टाकायचं, त्यामध्ये हळद कुंकू तुम्हाला टाकायचं आहे, सुपारी 1 रुपयाचं नाणं तुम्हाला टाकायचं आहे, एखादं फूल टाकायचं आहे, त्याच्यावर करा ठेवायचा आहे आणि तो करा सुद्धा सेम पाण्याने भरायचा आहे. या वस्तू तुम्हाला त्या माठामध्ये टाकायच्या आहेत आणि त्याच्यावर मग तुम्हाला बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं की खरबूज ठेवलं जातं किंवा काही ठिकाणी आंबा ठेवला जातो. तर तुमच्याकडे काय ठेवतात त्या पद्धतीनुसार मोठ्या मंडळींना विचारून तुम्ही खरबूज ठेवायचे का आंबा ठेवायचे ते विचारून घेऊन त्याप्रमाणे ठेवा. आमच्याकडे करा आणि केळी हे आजूबाजूला स्थापित केले जातात. पाण्याने जे आपण भरतो तसे माठ ते भरण्यात येतात. हळद कुंकू रुपये नाणे त्यामध्ये टाकले जाते आणि वरती जे आहे तर आंबा ठेवण्यात येतो. खरबूज ठेवण्याची पद्धत आमच्याकडे नाही आहे, पण काही ठिकाणी ते खरबूज ठेवले जाते, तर त्याबद्दल तुम्ही चौकशी करून घ्या. हे जे मांडणीचे दोन्ही माठ आहेत म्हणजेच करा आणि केळी, आपण पितरांची पूजा करत आहोत म्हणून ह्या करा आणि केळीवर आपल्याला चंदनाने वरून खाली रेषा ओढायच्या आहेत. बघा, आपण कलश मांडणी करताना कलशाला कुंकुवाने खालून वरती रेषा ओढत असतो, परंतु ही पितरांची सेवा आहे म्हणून वरून खाली 5 रेषा ओढायच्या आहेत आणि त्या देखील चंदनाने ओढायच्या आहेत, कुंकुवाने नाही. तर अशा प्रकारे करा आणि केळी दोन्हीवर वरून खाली चंदनाने 5 रेषा तुम्ही ओढून घ्यायच्या आहेत आणि जो कलावा धागा असतो तर त्याने 3 वेळा ह्या कराला आणि केळीला गुंडाळून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर आंब्याची पानं असतील, डहाळ असेल तर ती देखील तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडे पद्धत नसेल तर तुम्ही नाही ठेवलं तरी सुद्धा चालेल. साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे.
सासू सासरे दोन्ही नसतील तर त्यांचे फोटो तुमच्याकडे असतील तर ते फोटो तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर चंदनाचा टिळा लावायचा आहे आणि फुलांचे हार त्यांना अर्पण करायचे आहे. या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जात असतो आणि आंब्याचा रस बनवला जातो. अक्षय तृतीया दिवसापासूनच बऱ्याच जणांकडे आंबे खायला सुरुवात केली जाते. बघा, तर आता आहे नैवेद्य. तर नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्यासाठी आमरस, पोळी याचा नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो जो तुम्ही बनवलेला नैवेद्य असेल तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आगारी द्यायची आहे. आगारीसाठी काय करायचं तर तुमच्याकडे हवन पात्र असेल तर ते घ्यायचं आणि त्याच्यामध्ये गौरीवर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, त्याच्यावर कापूर टाकायचा आहे आणि ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या दरवाजामध्ये न्यायचं आहे. आणि जे काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला असेल पूर्णावरणाचा ते सगळं थोडं थोडं एका ताटलीमध्ये घ्यायचं आहे. त्या सगळ्याचा एकत्रित कुस्करा करायचा आहे आणि त्या अग्नीवर आघारी म्हणजे पितरांना आपण घास देतोय असं ते तुम्हाला तो घास त्या आघारीमध्ये म्हणजे आपण जे हवन पेटवलेले आहे त्यामध्ये टाकायचा आहे आणि या पद्धतीने आघारी जी आहे ती द्यायची आहे. आणि मग बाकीचं जे उरलेलं आहे ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तुमच्याकडे ही आघारी केली जात नसेल तर जो दाखवलेला नैवेद्य आहे तो तुम्ही तुमच्या घराच्या बाजूला कुठे गाय असेल तर त्या गायला खाऊ घालू शकता. आता गाय सुद्धा खायला नसेल तर घराच्या आजूबाजूला एखादं मोठं झाड वगैरे काही असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता, पशुपक्षी वगैरे खाऊ शकतील. जोपर्यंत पितरांना नैवेद्य अर्पण करत नाही तोपर्यंत तुम्ही त्या दिवशी उपवास करायचा आहे. या दिवशी व्रत करणाऱ्यालाही खूप महत्त्व आहे. सासरे वारले असतील तर कराची पूजा करायची आणि सासू नसेल तर केळीची पूजा करायची आणि दोघेही नसतील तर करा आणि केळी दोन्हीचेही पूजन करायचे आहे. सर्व पूजाविधी झाल्यानंतर तुम्हाला जर सासरे नसतील तर एक पुरुष बोलून त्यांना जेवण करू घालायचं. जर सासू नसेल तर एका महिलेला, सवाष्णी असेल तर सवाष्णी, त्यांना जेवण करू घालायचं. आणि जर दोघेही नसतील तर एक पुरुष आणि महिला त्यांना बोलून तुम्ही जेवण करून घालायचं आहे, अन्न द्यायचं आहे आणि त्यानंतरच तुम्ही घरातील मंडळींनी अन्न ग्रहण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी जे पूजेचे साहित्य आहे ते तुम्ही निर्माल्यात वाहायचे आहे आणि जे गहू आपण घेतले होते ते गहू गाईला खाऊ घालायचे आहेत आणि जे पाणी आहे ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना तुम्ही वाहायचे आहे. व्हिडिओतील माहिती उपयोगाची वाटली तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.